नमस्कार, माझे नाव प्रगती सचिन भोसले. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. मी आज आपल्यासमोर कविता वाचन साजरा करणार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र नेवरे. कवितेचे नाव या काळाच्या भाळ्यावरती. या काळाच्या भाळ्यावरती तेजाचा तू लाव टिळा आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. नित्य नवी तू पाही स्वप्ने साकाराया यत्न करी. सूर्यफुलांच्या फुलवी बागा उजेड यावा घरोघरी. वाहत येवोत समृद्धीच्या नद्याच सगळ्या खळाखळा. वाहत येवोत समृद्धीच्या नद्याच सगळ्या खळाखळा. काट्यांमधल्या वाटांमधून चालत जा तू पुढे पुढे. या वाटा मग अलगद नेतील पाऊस भरल्या नभाकडे. झळा उन्हाच्या सरून जातील, नाचत येतील पानकळा. अंधाराला तुडवीत जाऊन घेऊन ये तू नवी पहाट. कणाकणाला उजेड देऊन उजळ धरेचे दिव्य ललाट. डोंगर सागर फत्तर यांना सुवर्ण सुंदर देई कळा. उंच आभाळी घेऊन झेपा काढ शोधुनी नव्या दिशा. नवीन वारे घेऊन ये तू, घेऊन ये तू नव्या दिशा. करणीमधुनी तुझ्या गाऊ दे धरणीवरल्या शिळा शिळा. या काळाच्या भाळ्यावरती तेजाचा तू लाव टिळा आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा.